भाड्यानं घेतलेल्या 4 किमती कार परस्पर गायब करून एका तरुणाची 19 लाख 60 हजारांची फसवणूक झाल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी संभाजीनगर इथल्या आदित्य पाटील याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोल्हापुरातील सुर्वेनगर इथं राहणाऱ्या आदित्य बाजीराव तळेकर या तरुणाचा प्रवासी कार भाड्यानं देण्याचा व्यवसाय आहे. संभाजीनगर इथल्या आदित्य विजयकुमार पाटील यानं 1 ऑगस्ट 2025 रोजी आदित्य तळेकर याच्याकडे 4 किमती कार महिन्याला भाडे देण्याच्या अटीवर आपल्या ताब्यात घेतल्या होत्या. याबाबतच्या भाडे करारपत्राची नोटरीही त्यावेळी करण्यात आली होती. मात्र आदित्य पाटील यानं 4 कार परस्पर गायब केल्या. तसंच या कारचं ठरलेलं भाडंही आदित्य तळेकर याला दिलं नाही. आदित्य पाटील यांना 2,10,000 इतकं भाडं तसंच 17,50,000 रुपये किमतीच्या 4 कार परस्पर गायब केल्या. त्यामुळे आदित्य पाटील यानं आपली 19 लाख 60 हजारांची फसवणूक केल्याचं लक्षात येताच आदित्य तळेकर याने या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात आदित्य पाटील यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे.